आजी किसनी दे ना, मी चिप्स बनवू लागतो. दे ना आजी, मले बनवता येते ना.
राहू दे ना, कुठेही पुढं पुढं नको होत जाऊ. हा बनवून राहिली ना मी, बनवू दे.
दे ना आजी, बनवून पाहतो ना मी, मलाही बनवता येते. दे ना, दोन चार आलूचे बनवून पाहतो फक्त मी.
अरे खेलाच होय काय हा? खेलाच होय काय? ये हाता गिताले लागून जाईन ना, समजत काऊन नाही तुले? कुठेही हटकोरीपणा करत राहतं. एक डाव नाही म्हटल्यावर हा ऐकत जाय ना.
तू बी ऐकत जाय ना आजी, फक्त दोन चार आलू मोजून चार आलू देऊन दे मले, मी बनवतो.
नाही म्हटलं ना, नाही तर नाही, एका शब्दात नाव ऐकायलाच नाही जात या पोराले. नाही म्हटल्यावर बी जबरदस्तीच करते. जाय बाहेर जाय आणि खेळ तिकडे, नाही तेव्हा तर घरात थांबत नाही. आणि आजकाल घरा घरात घरा घरात नाचून राहिला, मंदा मंदात मंदा मंदात, आणि नाही तेव्हा गावात घुमत. टाइमपास नको करू तू. आ बनवून राहिलो आम्ही तर चुपचाप बनवू दे आम्हाला. जाय बरं उठ आणि गावात खेळाले जाय, लेकरं वाट पाहत असन तिकडे.
मी नाही जात आजी, आज ऊन आहे ना, पाय बरं किती ऊन आहे बाहेर. मी नाही जात, मी घरीच राहतो.
असं असं आज ऊन लागून राहिली तुले? हा काल ऊन नाही लागत होती काय? काल तर दिवसभर खेळला तू बाहेर, हा तेव्हा ऊन नाही लागत. एक नंबर खोटा बोलत जाय तू. हा तू लय गेम देत राहतं, असं आजी न तसं आजी. हा बरोबर गोल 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 घुमवत तू. मला माहित राहते तुझ्या मनातलं सगळं. हा मला शिकवत नको जात जाऊ तू. उठ लवकर उठ आणि खेळाले जाय, नाही तर तिकडे घरात जाय आणि टीव्ही पाय. मॅड नको करू बरं. लक्ष्मीचा काहीच त्रास नाही आहे ना, आणि तुझ्याच त्रास आहे बाप्पा. हा दिवसभर तोंड वाजवा लागते, इकडे नको जाऊ रे तिकडे नको जाऊ रे, हे कर रे ते कर रे, तुयाच मागं लागा लागते.
मग काय म्हणता आजी, मी बोलू नाही काय, चुपचाप राहू काय?
अरे पण त्रास तर नको देत जाऊ, ऐकत जाय ना नाही म्हटल्यावर. हा ऐकत जाय, नाही तर मग सुट्या लागन ना तर तुया मामाच्या गावाला पाठवून देईन मी नानी जवळ, राहायचो मग तिथं दोन एक महिने.
मी नाही आजी, मी एकटा नाही जाणार. आई जाईन तर जाईन मी, नाही तर मी नाही जाणार, मी इथंच राहीन.
हा का इथंच गमते ना, मले तरात देवाचा राहते ना म्हणून तुला इथंच गमते. नानीले नको तरात देत जाऊ. हा थोडेसे दिवस नानी जवळ राहून पाय ना, नानीले तरात दे. <laughs> हा रेखाबाई मग झोडपतेच तुले चांगली. अमाय बाई काकू, चिप्स बनवून राहिले काय तुम्ही? हो चिप्स बनवून राहिली ना, चिप्स बनवून राहिल्या. पण आज म्हटलं वातावरण पाहणं ढगाळ वातावरण आहे आणि काय चिप्स बनवून राहिले तुम्ही? थांबून झाले पाहिजे होतं एक दोन दिवस. हो ना बिचारे, विचारच आला. आता काल मस्त उघाड होती, आ काल किती मस्त ऊन तपले, तर रात्री आलू आलू शिल्लून आ रात्री चिप्स पाडून ठेवले ना, ना सकाळी पाहतो तर ढगाळ वातावरण आहे. मग काय करावं आता, फेकून द्यावं काय? हा बनवून घेतो म्हटलं. हो ना, काल किती मस्त ऊन तपली, आपण बाजारात गेलो होतो तर दिवसभर ऊन, आणि आज पाहता ढगाळ वातावरण आहे बाप्पा, ऊन तपते का नाही तपत तर. हो ना, ऊन तपली पाहिजे, नाही तर माय चिप्स तर काळे काळे बनन, काळे काळे होईन. हो ना काकू, ऊन तर पाहिजेच, उन्हाशिवाय होत नाही ना. चिप्स म्हणा पापड म्हणा काही बनवतो म्हटलं तर ऊन पाहिजेच, कडक ऊन राहिली तर चांगले वाढून जाते.
काल मी रात्री बनवतो म्हणत होती, पण आईचा फोन आला तर आई म्हणते थांबून जाय म्हणते हप्ताभर, मग बनवतो म्हणे पुढच्या हप्ते. आता आपल्या आईकडे म्हणे पाण्याचे शितोळे आले म्हणे काल परवा, तर सांगता नाही येत म्हणे, तिकडे येऊ शकते म्हणे तुमच्या गावाच्याकडे. त्याच्यानं म्हटलं बरं झालं आई तुला सांगितलं तर, नाही तर आज बनवत होती म्हटलं मी चिप्स, तर थांबून जाय म्हणे. त्याच्यानं मग मी चिप्स पाडलेच नाही ना रात्री. हा काय व, तू आईचा फोन आला तर चांगलं झालं, नाही तर तू नाही बनवले असते मग आज. नाही तर काय मी नाही बनवले असते, पण वाचली ना मग मी, नाही का चांगलं झालं माझ्यासाठी. हो ना, तुझ्या चांगलं झालं, पण माया कसं मला तर विचारच आला. आता लवकर लवकर बनवून वाळू टाकून देतो म्हटलं उकडून. आता थोडीशी उघाड आहे तर सोकन तर सोकन लेकाले, आता काय करा, थोडीशी घाई केली नाही मी ना. हो थांबून झाले पाहिजे होतं दोन एक दिवस. बरं जाऊ दे, आता टेन्शन काही घेत नाही मी, जसे बनन तसे बनन. आता पटकन जेवढे चिप्स पाडून ठेवले तेवढे चिप्स उकडतो आणि वाळू टाकून देतो. हो टाकून द्या मग लवकर. बरं करा मग काम, मी जातो आता घरी. अमाय चालली काहून, काही काम होतं काय? कायच्यासाठी आली होती? काही नाही, आली होती सहज, काम गिम झाले तर चला म्हटलं शांता काकूच्या घरी, पण तुम्ही तर काम करून राहिले तर करा, आता तुम्हाला काही डिस्टर्ब करत नाही मी. एक तर ढगाळ वातावरण आहे, वाढले पाहिजे ना तुमचे चिप्स. बर येतो मग काकू. अहो एक काम करता काय, आता काही करून राहिली काय रुपा? रुपा म्हणतो प्रीती तू. काहून काकू? अहो चिप्स वाळू टाकू लागजो म्हटलं, बबीत आपल्याला उकडू उकडू दे ना, आपण लवकर लवकर वाळू टाकून देऊ. आता मी एकटी किती टाकन, नाही तर मग मी तुम्हाला चिप्स वाफू वाफू देतो. पाच दहा मिनिट दहा मिनिट बी नाही लागत, पाच मिनिटात पलटो पुलटो केलं का देतो मी काढून, जास्त काही पकवा नाही लागत. नाही तर मग ते तुकडे तुकडे होते ना चिप्स. हो एकडा पाणी गरम झालं म्हणजे जास्त वेळपर्यंत पकवा गिकवा तर नाही लागत. तर ठेवा ना मग, हा गंज ठेवून द्या लवकर, करू लागतो मी, हा वाळू टाकू लागतो, लवकर लवकर होऊन जाईल. हो तेच म्हणून राहिली, पैसे म्हणशील तर पैसे देऊन देईन बा शंभर एक रुपये. नाही नाही काकू, याच्यात काय आहे, हा याच्यातही पैसे द्या लागते काय, एवढी मदत तर करावंच लागते गावगाड्यात. हा करतो ना मी, हा पैसे गिसे नाही पाहिजे. आता मागच्या वर्षी तुम्ही नाही बनवू लागले होते काय मले, काय वेगळ्या पापड का काही बनवू लागले होते ना तुम्ही? पापड नाही हो, लाडू आहे दिवाळीले. अमाय हो गड्या, लाडू आहे, लाडू लाडू बनवू लागले होते ना तुम्ही मले, तर मग मी नाही बनवू लागणार काय तुम्हाला आता? हा मी तुमची मदत करू लागतो आता. हाय खाली पिली म्हणून, खाली पिली नाही राहिली असती तर घेतले असते पैसे. बरं कर मग मदत, हा एवढं काम करू लाग तर दे बरं मग बबीताले आवाज, मी तुम्हाला लवकर लवकर आलू उकडून देतो. बरं वहिनी, अ वहिनी, बबिता वहिनी, काकू बोलावते तुम्हाला, काय करून राहिले? वहिनी झाले काय काम?
काम काय काम व्हायचेच आहे आज, आज काही काम होत नाही दिवसभर.
जेवण जेवण झालं का व्हायचं आहे तुमचं?
जेवण व्हायचं आहे ना, पहिले आता चिप्स बनवतो म्हटलं, मग जेवण करन.
अमाय करून घ्या ना, काकू नाही जेवण नाही केलं काय?
अं, नाही, वाचच आहे आमचं जेवण. नाश्ता केला होता सकाळी आणि आता चिप्स बनवून घेतो म्हटलं पहिले. ढगाळ वातावरण आहे तर जेवण होत राहते आरामात. भूक काही लागली नाही आता सध्या.
जेवण जेवण करत जा टाइमवर, कामा कामातच राहता दोघी सासा सुनी होते ना चिप्स बनवून.
अं, करन ना आता चिप्स बनवून घेतो. लागतेच किती वेळ आता. गंजात तर पाणी ठेवलं उकडाले. अं, काय म्हणते आई?
शांता काकू म्हणते तुम्ही दोघी जणी चिप्स वाळू टाक जा आणि मी तुम्हाला चिप्स पकू पकू देतो म्हणते लवकर लवकर.
अं, बरं ठीक आहे ना.
बबिता, तुम्ही दोघी जणी लवकर लवकर चिप्स वाळू टाक जा.
अं, हो आई. बरं जा मग तुम्ही दोघी जणी वर जा, मी लवकर लवकर तुम्हाला पकवून देतो.
पहा बरं काकू, मी आली तर झाले ना तुमचे चिप्स टाकून?
हो हो बाई प्रीती, तू आली तर लवकर झाले बा आमचे चिप्स बनवून, नाही तर आमच्या दोघी जणीले लय टाइम लागला असता. आता तू होती तर पाय बरं एक दीड घंट्यात झाले बनवून.
हो, दीड घंटा झाला असं नाही आता?
हो, आणि तुम्ही नाही राहिले असते तर मला दोन घंटे लागले असते वाळू टाकाले. एक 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 बरोबर टाका लागते ना, नाही तर मग चिपकून जाते.
हो,
सोकून जाते आता थोडीशी ऊन आहे तर दोन घंट्यात लय सोकून जाते. पाऊस नाही आला पाहिजे मधातच.
हो काकू, पाऊस नाही आला पाहिजे, सोकून जाते मग.
आजी तहान लागली मले, पाणी पाहिजे, आणून दे ना पाणी.
गण्या तरास नको देऊ बरं आजीले, पाणी पाहिजे ना हे पाहिजे. जाय खाली जाता येते ना, खाली जाय, पाणी घे आणि पाणी पे. काम करून राहिलो ना आम्ही, हा तरास नको देत जाऊ कामात मंदा मंदात. हो नाही तर काय हो, याचं काय काम होतं काय? मांग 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 घुमून राहिला. जा ना तिकडे खाली बस ना. पाणी पाहिजे ना हे पाहिजे ना ते पाहिजे, कामं सोडून देतो ना, तू हेच कामं करत राहतो. लहान आहे का आता एवढं मोठं घोड मग तरासच देत राहते बिना कामाचं.
दे ना हो आजी, ऊन पाय ना, ऊन किती तपते, पाणी पाहिजे मले, पाणी आणून दे, लय जोरात तहान लागली, माझ्या गळा सोकला.
गळा सोकला तर जाय फ्रीज मध्ये बॉटल आहे, मस्त पाणी घे आणि पाणी पे. हा गळा सोकला तर लहान लहान लेकरं मस्त चुटू चुटू कामं ऐकते आणि ह्या पाय ना याच्या अंगात तर आळसच भरलाय दुनियाभराचा.
लेकराचं काय मुळी काम राहते, मन होते तर चांगल्यानं काम ऐकते, नाही तर लेकरं काम नाही ऐकत.
अहो बाकीचे लेकरांमध्ये ना माईकच्या लेकरामध्ये फरक आहे. ह्या ऐकत नाही, कामं नाही ऐकत, खावाले द्या त्याले फक्त, त्याचे कामं करा, आपले कामं नाही ऐकत तो. आणि आज घरा घरात घरा घरात होऊन राहिला ना. हा आणि उद्या पाहिजे उद्या गावात घुमन, आज त्याला ऊन लागून राहिली. हा आता छतवर येऊन बसला.
हो ना. हे पापड आता बनवले काय मावशी? मावशी म्हणतो मी काकू.
नाही हो, मागच्या वर्षीचे होय नाही आहे, मागच्या वर्षीचे होय तर वाळू टाकले. ह्या वर्षीचे बनवायचे आहे ना, आता ढगाळ वातावरण आहे तर थांबून जातो बाप्पा दोन चार दिवस, चांगले ऊन तपू देतो ना मग बनवा लागन. कडक ऊन पाहिजे ना पापड बनवाले, नाही तर मग तुकडे तुकडे होते, बरोबर वाढत नाही, मग आपली मेहनत वाया नाही जाणार काय?
हो ना, गव्हाच्या पापडाला तर लय मेहनत लागते नाही काय? गहू साफ करा, मग दोन चार दिवस भिजू टाका, पाणी बदलवा आणि मग अजून त्याले वाटा आणि चिक्का काढून ठेवा, लय मेहनत आहे बापा.
मला तर गव्हाचे पापड बनवतो तर लय बेकार वास येते त्या सडल्या गव्हाचा.
ते तर आहे, पण रोज रोज पाणी बदलावं लागते, मग जास्त वास नाही येत. तुम्ही एकच एक पाणी ठेवत असान त्याच्यानं वास मारते गहू. रोज जस सकाळी काढून टाकावं पाणी आणि नवीन पाणी टाका लागते, मग जास्त वास नाही मारत. आणि खावाले कसे लागते मग मस्त. हा मग कसे खाणं होते, घ्यावं लागते थोडीशी तकलीफ. आ आपण बनवू नाही तर मग आपल्याला खावाले नाही भेटणार ना. कोणत्याही कायच्यासाठी मेहनत करू तेव्हाच आपल्याला खावाले भेटन. आपण मेहनतच नाही करू तर कसं काय खावाले भेटन आपल्याला.
हो काकू, हे तर बरोबर आहे तुमचं, मेहनत तर करावंच लागते.
नाही तर काय, घरी राहिलं म्हणजे ज्या दिवशी रिकामी राहतं त्या दिवशी बनवून घेत जाय थोडे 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 थोडे. आपल्याला तर माहीतच राहते ना, आपण ह्या दिवशी घरी राहू, त्या दिवशी कामाला जाऊ. हा त्या हिशोबानं बरोबर कामं करायचे मग, म्हणजे दिवसही वाया नाही जात आणि आपले कामही होऊन जाते. पहिले मी तशीच करू ना, कामाला जावं तर बरोबर मला माहीत राहे का का आज बाजाराचा दिवस आहे, आज मी घरी आहे तर यायले बाजारा पाठवा आणि मग मी हे चिप्स पापड हे ते बनवून घेऊ बाजारात सुट्टीच्या दिवशी आणि बाकी दिवशी मग कामाला जावं. हा म्हणजे कामही होय, म्हणजे माझ्या रोजही नाही पडे आणि बनवणंही होय.
हा काय थकून जात असाल मग नाही तुम्ही?
हो हो थकून जाऊ ना. आणि लेकरं लहान लहान होते तर करू लागे, रिंकू करू लागे ना मग, हे कर बाई ते कर बाई तर करू लागे रिंकू.
असं असं पोरी बारी करूच लागते ना तशाही.
हा पोरी बारी करूच लागते.
आणि आता वहिनी आहे तर आता तर टेन्शनच नाही तुम्हाला. हा वहिनीच बनवू लागते, आता तर कोणाची गरजही नाही पडत तुम्हाला.
हा बनू लागते ना बबिता, आता टेन्शनच नाही मले बबिता आली त्यापासून.
शांते, अ शांते, गेल्या कुठे ह्या दोघी जणी सासा सुनी? इकडे पाहतो इकडे नाही, किचन मध्ये पाहतो किचन मध्ये नाही, हॉलमध्ये पाहतो हॉलमध्ये नाही, बाहेरही नाही. गेल्या कुठे ह्या? गण्या नाही दिसत, लक्ष्मी नाही दिसत, गेले कुठं पण? हे दरवाजा तर उघडाच आहे. लक्ष्मी, गण्या इकडे नाही आहे, आहे कुठं? शांते, शांते वर आहे तो. आणि मी पूर्ण घर पाहून राहिलो, कुठं गेल्या कुठं गेल्या. मी म्हटलं कुठं गेल्या दोघी जणी सासा सुनी, गेल्या काय म्हटलं घुमा फिराले.
घुमा फिराले पैसे नाही पाहिजे? हा फुकट होते काय घुमणं फिरणं? घुमा फिराले लावता आम्हाला काम धंदे सोडून.
जात जा ना काकू मस्त घुमा फिराले दोघी जणी, वहिनीले तर गाडी चालवताच येते.
म्हण ना बापा त्या काकाजीले पैसे गिसे देत जाय म्हणा, मग आम्ही मस्त घुमा फिरायला जातो, पिक्चर पाहिले जातो टॉकीज मध्ये, हा मस्त हॉटेलमध्ये जेवण करायला जाईन. पैसे तर दिले पाहिजे पहिले. घुमा फिरायचं सांगते, इकडे कामं पडले आहेत, हा कामं धंदे सोडून कुठं घुमतं?
हो तेही आहे, कामही आहे आणि पैसा पाहिजे मग घुमा फिराले, फुकट नाही होत घुमणं फिरणं.
नाही तर काय मग. काहून तुम्हाला काय वाटलं का आम्ही गेलो घर सोडून?
नाही घर सोडून तर नाही, मला वाटलं गेल्या असन बा कोणाच्या घरी, नाही तर गेल्या असन म्हटलं कुठं बाजारा बाजारात मार्केटमध्ये गे.
आज कुठं जाईन हो? आज कुठचा बाजार, कालच झाला बाजार.
अं, तुम्ही नसत्या दिसल्या आता तर मला वाटलं असतं गेल्या तुम्ही चंद्रकलाच्या घरी.
हा काय आले वावरातून?
हो तर वाढ ना मग ताट वाढ बरं, भूक लागली, जेवण करतो.
करू ना आता संग मग, आमते जेवण व्हायचंच आहे. आतापर्यंत हे चिप्सच बनवले आम्ही, करू ना संग मग.
बरं संग मग करू, चला ना तर मग जेवण करून घेऊ. गण्या चाल ना बाबू. दादा मला आजीनं पाणी नाही आणून दिलं, मला तहान लागली लय जोरात, आजी पाणी नाही आणून देत. काहून हो शांते, पाणी काहून नाही देत त्याले, तसंच ठेवतं.
हो धाव धाव काम ऐकते ना माये. आ त्याचं कोणतं काम होतं इथं, बिना कामाचा त्रास देते.
बरं जाऊ दे, चाल बाबू चाल, खाली जाऊ आपण, मस्त जेवण करू.
चला मग काकू तुम्ही जेवण करा, मी आता घरी जातो. लय वेळची आली तिकडे, लेकरही म्हणत असन मम्मी लय वेळची गेली अजून आली नाही.
बरं जेवण करत असेल तर करून घे ना तू बी. आ देऊ काय भाजी?
बरं चला मग लवकर खाली, सकाळपासून नाश्ता नाही काही नाही, तसाच गेलो होतो, भूक लागली मला. चला मग पटकन.
हो चला.
अरे वा शांती, आज तर माझ्या आवडीचं बनवलं, मिरचीचा ठेचा भाकरी.
हा काय बनवा काय बनवा, तर बबिताले म्हटलं जास्त काही तामझाम नको करत बसू म्हटलं, आज आपल्याला चिप्स बनवायचे आहे आणि ढगाळ वातावरण आहे म्हटलं, त्या हिशोबानं बनवू म्हटलं स्वयंपाक. तर तिनं लेकरासाठी खिचडी बनवली आणि आपल्यासाठी मिरचीचा ठेचा भाकरी.
अं, चांगलं झालं ना, चांगलं काम केलं आज मिरचीचा ठेचा आणि भाकरी बनवल्या तर लय दिवस झाले होते बनवलं नाही तर.
हा काय खा मग आता मस्त पोटभर तुमच्या आवडीचं बनवलं तर. पाहिजे एकदम जास्त नका खाऊ मिरचीचा ठेचा, नाही तर मग पोट गीट दुखन.
नाही नाही एवढंही नाही खात एकदम पोट दुखेपर्यंत, हिशोबानच खातो मी.
हो तेच म्हटलं खावाच्या पहिले सांगून देतो का जास्त काही खाजा नका, नाही तर मग पोट दुखते न पोट दुखते, दहा दहा वेळा जाता मग बाहेर.
अरे यार जेवण करू दे ना आता, कोणत्याही गोष्टी करायला लागते काय जेवणाच्या वेळेस? शांततेनं जेवण करू दे, तूही जेवण कर मस्त आणि मीही जेवण करतो. आणि सुनबाई नाही करत काय, बबिता नाही करत जेवण?
करन ना ते थोड्या वेळानं करन, नाश्ता केला होता तिनं तर तिला काही भूक नाही आता, तर थोड्या वेळानं करन म्हणते मी.
हो असं. आणि लेकराय ना, लेकरायचं झालं काय जेवण?
हो झालं ना, लेकराचं जेवण गिवण झालं. अमाय बाई कसं वा प्रकाशचे बाबा, आभाळ पाय ना, आभाळ गरजते ना, पाऊस गिऊस तर नाही येणार?
अं, काय माहित आता पावसाचं सांगता नाही येत.
गण्या बाहेर पाय बरं, शितोळे चालू आहे काय तर. हा पाय बरं थोडासा बाहेर, चालू गेलो असन तर पाहा लागन, चिप्स काढून घेईन.
मी नाही आजी.
जाणार आहे जाणं, पाय ना फक्त शितोळे चालू आहे काय तर. हा खराब होऊन जाईन ना आपले चिप्स, एवढ्या मेहनतीनं बनवले ना. पाय थोडासा, तुला काय काढायला नाही लावून राहिली मी, फक्त पाय पाय रे लवकर न सांग, जेवण करून राहिली मी. कुठे गेला या बसलाच आहे का काय माहित, नाव नाही ऐकत हे पोट्ट. गण्या
हा आजी, पाऊस चालू आहे, जाय लवकर काढून घे चिप्स.
अमाय बाई, पाऊस चालू आहे काय? चला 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 पटकन चला, आता लवकर चला, आमची मेहनत वाया चालली जाईल. चला बरं, एवढा महागाचे आलू घेतले ना.
काय चाला चाला म्हणतं, जेवणी नाही करू देत. हा वातावरण तर पाहत जाय, कसे दिवस चालू आहे, काय चालू आहे, त्या हिशोबानं कामं करत जाईन. हा डोकं जागेवर नाही राहत काय.
चला ना हो पटकन. बबिता, अ बबिता, चाल लवकर, पाण्याचे शितोळे चालू आहे, चाल बरं चिप्स काढू लाग. हा आई आली, चाल चाल, काय करून राहिली तर मग करतो ते, पहिले चिप्स काढून आणू खाली. हा चाल लवकर. हा आई. अमाय बाई बबिता, चांगल्या मोठ्या मोठ्या थेंबाचाच पाऊस चालू आहे. हो ना आई, ह्या शिरवा चांगलाच येते जोरात. हो नाही तर काय. काय घे घे लवकर उचल. आणि हे आलेच नाही का अजून खालून? काय करून राहिले तर चला म्हटलं लवकर तर हे ये निघत नाही लवकर घराच्या बाहेर. या ना प्रकाशी बाबा, या ना लवकर, थोडेसे खाली तर नेऊ लागा. हा पाऊस येते ना. गण्या घे रे पापड गिपड उचल, नेऊन ठेव खाली. हा उचल ते टोपली घेऊन जाय, तोंड पाहून राहिला. या ना या ना लवकर, काय तोंड पाहून राहिले तुम्ही? घ्या ना थोडेसे हातभार लावू लागा. काय बाप्पा तुम्ही तोंडच वाजू लागता. या थोडेसे इकडे पकडू लागा. हे पोट्ट तर पोट्ट काम नाही ऐकत तुम्ही, नाही ऐकत, खावाच्या कामाचे आहे फक्त तुम्ही दोघही जण.
तुले समजायला पाहिजे ना शांते, आजचा दिवस कसा आहे काय आहे ना, आता मायावर ताण काढून राहिली. हा घे पकडतो.
आता का रात्री मला काय स्वप्न पडलं होतं काय हो आज पाऊस येईन म्हणून? घ्या ना पकडू लागा ना, तसंच घेऊन जा आपण खाली. हा हे फडकचं फडकं उचला, एका साईडनं तुम्ही पकडा, एका साईडनं मी पकडतो. पंख्याच्या हवेत सोकून जाते खाली. घ्या लवकर या.
बरं येतो.
गण्या ते छत्री ठेव खाली आणि थोडीशी आईले मदत करू लाग. घे बरं लवकर. अं, पहा मग मित्रांनो, आज तर चांगलीच फजिती झाली बा, माई मेहनत पूर्ण वाया गेले. चला मग आता आम्ही चिप्स खाली नेऊन ठेवतो, वाढवतो पंख्याच्या हवेत, पहा लागन पाऊस थांबल्यावर. अं, चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या अशा आज एका नवीन भागात. धन्यवाद.